सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय 19वा, 8 गुरु. चंद्रानं चकोराची जशी आतुरतेनं वाट पाहावी तशाच आतुरतेनं अनुसूया श्री दत्तात्रेय पुढे काय सांगतो ह्याची वाट पाहत होती. तिची ती आतुरता पाहून जराही विलंब न लावता दत्तात्रेयानं पुढील कथनाला सुरुवात केली. हे माते, नंतर मी मधुकरांना गुरु मानलं. त्यांचे गुण मी तुला आता सांगतो. वनोपवनात फिरून अनेक प्रकारच्या अनेक तऱ्हांच्या फुलावर बसून त्या फुलांमधला मधुरस ते गोळा करतात आणि स्वच्छंदी वृत्तीनं विहार करतात. एका फुलावर भुंगे पुष्कळ वेळ कधीच बसत नाहीत, त्यावरच आसक्ती ठेवत नाहीत. दरवेळेस नवीन फुलं, नवीन उपवनं, वृक्ष, वेली, झाडं, झुडपं यांच्याशी त्याला काही कर्तव्य नसतं. कोणती फुलं कशी आहेत, कोणत्या जातीची आहेत ह्यात त्यांना स्वारस्य नसतं. प्रत्येक फुलामधला मध फक्त त्यांना महत्त्वाचा वाटतो. माते, मलाही भ्रमराप्रमाणेच एका जागी राहायला आवडत नाही. भिक्षाटनासाठी मलाही भ्रमंतीच करायला आवडते. आता माशी आणि मधमाशीचे गुण पाहू. प्रथम मधमाशांचा. त्या नानाविध लहान थोर वृक्षांवर फिरतात. त्या वृक्षांवरील फळांचा, पानांचा रस शोषतात आणि तो रस साठवून ठेवण्यासाठी पोळं बांधतात. हजारोंच्या संख्येनं त्या घरकुलात राहतात आणि साठवलेलं मध प्राणपणानं जपतात. कोणी पोळ्याला धक्का लावतोय असं वाटलं तर त्याच्यावर तुटून पडतात, दंश करून त्याला हैराण करतात. मधाच्या लोभापायी मरण पत्करतात, पण मध कोणालाही देत नाहीत. त्यांची वृत्ती दान करण्याची नाही. एखाद्या कंजूष माणसाप्रमाणे त्या असतात. पण त्यांचा अतिशय चांगला गुण म्हणजे त्या वृक्षवेलींशिवाय अन्य कोणत्याही पदार्थाला स्पर्श देखील करत नाहीत. त्यांना गोडी वृक्षाचीच. मधमाशांच्या मळाचा म्हणजे मेणाचाही अनेक प्रकारे उपयोग होतो. तसं ग्राममक्षिकांचं नाही. ग्राममक्षिका म्हणजे माशा. ह्या माशा कशावरही बसून तो पदार्थ उष्टावतात. मग ती पंचपक्वान्न असोत अगर शेण किंवा विष्ठा असो, दोन्ही पदार्थ त्यांना सारखेच. जे घेण्यासारखं वाटेल ते घ्यावं आणि घाणेरडं टाकून द्यावं असा विवेक त्यांच्या ठिकाणी नसतो. सगळे रस सारख्याच आवडीनं त्या ग्रहण करतात. त्या कधीच कोणत्या गोष्टीचा संग्रह करत नाहीत. दिवसभर मन मानेल तसं हिंडावं आणि रात्री कुठेतरी विसावा घ्यावा असा त्यांचा दिनक्रम असतो. कुठलीही गोष्ट चांगलीच मानून ग्रहण करण्याची त्यांची वृत्ती आपण घेण्यासारखी आहे किंवा त्यांची अनासक्ती संसारात अंगी बाणवून घेण्यासारखी आहे. संसारात राहूनही निर्मोही, निर्विकार, निर्मत्सरी व्हायला हवं. त्यासाठी तपस्या चालू ठेवायला हवी. जसा काळ जाईल तसे अवघड वाटणारे सर्व उपचार अंगवळणी पडतील व मग सत्याची समतेची प्रचिती येईल.
मन शांत होत आहे असं वाटू लागेल. तेव्हाच भोवतालचे लोक अनेक उपाधींनी त्रास देण्याचा, छेडण्याचा प्रयत्न करतील, तुमची मनशांती बिघडवण्यासाठी धडपडतील, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपल्या मार्गाने पुढे जात राहिलात तरच तुमच्या तपस्येला फळ येईल, नाहीतर ती व्यर्थ आहे. यासाठी मी हत्ती जवळून गुण घेतला तो कसा ते सांगतो. उन्मत्त सामर्थ्यशील हत्ती आपल्या डौलात आपला मार्ग चालत असतो, झुलत झुलत प्रवास करत असतो. त्याचा तो डौल, चालीतील मस्ती कोणालाही हेवा वाटेल अशी असते. रस्तोरस्ती हिंडणारी कुत्रे गजराज चालताना त्याच्यावर भुंकतात, त्याच्या मागे धावतात, पण तो गजेंद्र आपल्याच मस्तीत धुंद असतो. भुंकणाऱ्या कुत्र्यांकडे मुळीसुद्धा लक्ष न देता तो आपली वाट चालत असतो. तसंच संन्यस्त वृत्तीच्या मार्गाने जाणाऱ्या साधकानं करावं. आपल्याच परमार्थ साधनेत मस्त राहून कुटाळक्या करणाऱ्या जगाकडे दुर्लक्ष करावं आणि ब्रह्मवाहाच्या मस्तीत झुलावं. माते, आता ऐक हरिणांचा गुण. हा प्राणी अत्यंत चपळ आणि तितकाच भित्रा. जरा कुठे खुट्ट झालं की जीवाच्या आकांतानं हा पळणार. वाऱ्यासारखी याची गती, पण संगतीची याला विलक्षण आवड. एरवी क्षणभरही न थांबणारी याची चपळ पावलं नादाच्या लोभानं खेळतात आणि गवत खायचं विसरून संगीत ऐकायला खिळून तटस्थ उभी राहतात आणि शिकाऱ्याच्या हातात आयती सापडतात. तशीच दुसरी गोष्ट, हिरवगार कोवळं गवत खाऊन खाऊन यांच्या घशाला शोष पडतो, तहान लागते, म्हणून पाण्याच्या शोधात ह्यांचा कळपाचा कळप बाहेर पडतो. दूरवर पाणी दिसायला लागतं म्हणून ही पळत तिथे जातात, तर पाणी आणखीनच दूर गेलेलं असतं. ऊर फुटेपर्यंत ही सारी धावत राहतात, पण त्यांच्या ध्यानात येत नाही की हे मृगजळ आहे, खरं पाणी येथे आपल्याला मिळणार नाही. तसंच जीवाचं आहे माते. भ्रम झालेला जीव मायामृग होऊन पार्थिव सुखाच्या मागे धावत राहतो. सारासार विवेक त्याला राहत नाही आणि चिरंतन तहानलेल्या अवस्थेतच तो राहतो. असं होऊ नये म्हणून आपलं हित ओळखून मायामृगजळात न गुंतता गुरुवर्यांनाच शरण जावं. कोणत्याही परिस्थितीत गुरु हाच तारतो. जसं माशाचं जीवन पाणी, तसंच आपलं जीवन गुरु मानून साधना करावी. माशाला पाण्याबाहेर काढताच तो घाबरा होतो, तडफडतो. गुरुमाऊलीचं कृपाछत्र जरा जरी दूर झालं तरी जीवही असाच तडफडतो. जीवाचे आणि माशाचे गुणधर्म मला सारखेच वाटतात माते, आणि म्हणूनच मी माशालाही गुरु मानलं. जोपर्यंत मासा इतर कोणत्याही मोहाला बळी न पडता पाण्यातच राहत असतो, तोपर्यंत तो पूर्ण सुरक्षित असतो.
पण पाण्यात सोडलेल्या गळाच्या अन्नाला तो भुलला की त्याचं जीवन संपलंच म्हणून समजा. गळाचा आमिष पाहून तो त्या गळाला तोंड लावतो आणि अडकला जातो, कोळ्याच्या जाळ्यात फेकला जातो आणि मृत्युमुखी पडतो. तसंच मानवाचं आहे. काळरूपी धीवर तर मायालोभाचा गळ टाकून कायम बसलाच आहे. कनककांतेचा आमिष त्या गळाला लावलेला आहे. ते आमिष स्वीकारताच माशासारखीच माणसाची गत होणार. म्हणून त्या भयानं मी ठरवून टाकलं की गुरुकृपेचा आश्रय घेऊन कनककांतेच्या आमिषाला न भुलता आयुष्य घालवायचं. आयुष्याचा नाश करणाऱ्या लोभ मोहाचं, धन कामादी विषयाचं निवारण कसं करावं, या तुफानांना काबूत कसं ठेवावं याचा विचार करीत फिरत असता मी विदेह नगरात गेलो होतो. तेव्हा तिथे मी एक चमत्कार पाहिला, तो आता मी तुला सांगतो. त्या विदेह नगरात पिंगळा नावाची एक वेश्या राहत होती. ती दिसायला अतिशय सुंदर होती, वागण्या बोलण्यात चतुर होती, कलाविद्यांमध्ये निपुण होती. देह विक्रय करून तिनं अपार धन मिळवलं होतं. तिच्या सौंदर्याची, चातुर्याची कीर्ती देशोदेशी पसरली होती. कितीतरी वर्ष ती हा धंदा करत होती, पण तिला त्याचा कंटाळा आला नव्हता. उलट लालसा वाढतच गेली होती. तिच्या प्रासादात धनाच्या अमाप राशी होत्या, पण तिचा धंदा सुरूच होता. नेमही नित्य नूतन शृंगार करून दिव्य झळझळीत वस्त्र नेसून तऱ्हेतऱ्हेचे दागदागिने घालून ती प्रासादाच्या गच्चीवर बसत असे. आपल्या हसण्यानं बघण्यानं पुरुषांना घायाळ करीत असे, त्यांना खुणावत असे, विनोद करून त्यांचं मनोरंजन करीत असे आणि रतिक्रीडेसाठी उत्सुक बनत असे. तिला काळ वेळाचं बंधन नसे. ज्यावेळी तिला वाटेल तेव्हा ती सज्जात येऊन बसत असे आणि पुरुषांची वाट पाहत असे. असेच एके दिवशी आपला सगळा साज शृंगार करून सकाळी सकाळीच ती गच्चीवर येऊन बसली. येणाऱ्या जाणाऱ्या पांथस्थाला खुणावू लागली, मोहक हसू लागली. पुरुषाला वश करण्याची सौंदर्याची सर्व साधनं तिनं वापरली, पण चार प्रहर उलटून गेले तरी कोणी तिच्याकडे फिरकेना, तिच्या विभ्रमांकडे पाहिना, तिच्या प्रासादाची पायरी चढेना. कामातूर झालेल्या पिंगळेला आशा होती की निदान संध्याकाळी तरी कोणीतरी प्राणेश्वर येईल. गात्रणगात्र शिणलेलं असताना देखील तिनं फिरून सगळा नवा साज शृंगार केला आणि परिचारिकांना बोलावून अतिशय सुंदर सतेज शेज सजवायला सांगितली. आपल्या मालकिनीच्या आज्ञेप्रमाणे विविध सुगंधी फुलांनी आणि मृदुमऊ परांच्या वस्त्रांची त्यांनी शेज तयार केली. अत्तरांचे दिवे उजळले, रत्नांच्या हंड्या झुंबर पेटवली, अनेक सुगंधी फुलांच्या माळा गुंफून ठेवल्या, नाना प्रकारची फळं मेवे स्वर्णपात्रात भरून आसनावर ठेवले. तबकात त्रयोदश गुणी विडे ठेवले, पीकपात्र धुवून साफ केला आणि चौरंगावर नाना प्रकारची तलम शृंगार वस्त्र आभूषणं आणून ठेवली. झोपाळाही सजवला आणि आल्या आल्या अभाग्यताचं स्वागत करण्यासाठी चौरंगही सजवला.
पिंगळेनं ही सारी तयारी पाहिली आणि ती मनोमन खुश झाली. तिची वासना अधिक प्रफुल्लित झाली. पण सांजवेळ टळून गेली तरी कोणी विषयमूर्ती तिच्या दारी आली नाही. आरशात स्वतःचं लावण्य पाहून ती अधिक कामविव्हल होत होती. तिला विषय वेड लागलं होतं, पण कुणी पुरुष तिच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हता. रात्र तर क्षणाक्षणानं वाढत होती. शेवटी तिनं कोमल स्वरात गायला प्रारंभ केला. ते विरही गीत ऐकून प्रत्यक्ष गंधर्वही मोहित झाले, पशुपक्षी तल्लीन झाले, पण त्या संगीतावर मोहित होऊन कुणीही पुरुष तिच्याकडे आला नाही. शेवटी ती चिडली, संतापली, पण कामज्वर कमी झाला नव्हता. आपल्या सजवलेल्या शेजेवर तिनं धाडकन अंग टाकलं, तेव्हा ती शेज तिचं अंग जाळू लागली. तिने आपल्या गळ्यातल्या माळा तोडल्या, वस्त्र फाडली, सगळा साज शृंगार विस्कटून टाकला नि ती स्फुंदून स्फुंदून रडू लागली. दासदासी तिची समजूत काढायला धावल्या, पण ती कोणालाच ऐकेना. तिचा शोक वाढत गेला. ती स्वतःचाच धिक्कार करू लागली. किंचित विषय सुखासाठी आजवरच्या आयुष्याची आपण केवढी मोठी किंमत दिली हे तिला कळून चुकलं. एवढ्या वर्षात तिनं फक्त शरीराचे चोचले आणि देहाची पूजा बांधली होती. हातात अहोरात्र धनदौलत आणि परपुरुषाची काया खेळवली होती. क्षणोक्षणी वासना हेच दैवत सर्वश्रेष्ठ मानून त्याची उपासना केली होती. कुठलंही धार्मिक कृत्य केलं नव्हतं आणि कोणत्याही देवतेला अनन्य भक्तीनं पूजलं नव्हतं. पण त्याचा पश्चाताप तिला होत होता. ती स्वतःच्या वासनेची, कामपिपासेची निर्भत्सना करत होती, स्वतःला धिक्कारत होती. अतिशय प्रखर पश्चातापानं तिची सर्व पाप जळून गेल्यासारखी झाली होती. तिनं आपल्या सर्व संपत्तीचा त्याग केला. विषयाला मनातून अगदी हुसकावून दिलं. तिचा दिनक्रमच बदलून गेला. परमेश्वराच्या नामसंकीर्तनात, भजन पूजनात ती मग्न झाली. वेश्या असलेली पिंगळा एखाद्या व्रतस्थ विरागिनीसारखी झाली. तिच्या निष्ठेनं, तिच्या भक्तीनं प्रसन्न होऊन नारायणानं तिचा उद्धार केला. माते, तिनं जसं निश्चयानं विषयाचा त्याग केला, संपत्तीचा त्याग केला आणि ती विरक्त बनली, तसाच मी पण विषयाचा सर्वस्वी त्याग केला आणि तिला गुरु केलं. एकदा का लोभामोहात जीव गुरफटला की अभिमानही त्याला येऊन भेटतो. अभिमानाबरोबर अहंकारही येतो आणि मग जीव अधिकाधिकच गुरफटू लागतो. मोक्षमुक्तीची वाट त्याला कधीच सापडत नाही. अशी अवस्था होऊ नये म्हणून मी टिटव्याला गुरु केलं, कसं ते सांगतो. एकदा एका वनात बरेचसे टिटवे आकाशात संचार करत होते. भक्ष्याच्या शोधात घिरट्या घालत होते. त्यांच्यातल्या एका टिटव्याला मासाचा तुकडा दिसला. तो झटकन झेप घालून खाली आला आणि त्यानं तो तुकडा उचलला. त्याच्या चोचीत मांसाचा तुकडा पाहून इतर टिटव्यांच्या मनात मत्सर उफाळून आला. त्या सर्वांनी मिळून त्या एकट्याला हुसकवायला सुरुवात केली. त्याच्यावर सगळे तुटून पडले. त्याला चोची मारून बेजार करू लागले. त्याच्या तोंडातला तो तुकडा हिसकावून घेऊ लागले.
तो टिटवाही हुशार होता, विचारी होता. त्याला प्रथम समजेना की इतक्या वेळ थव्यात असताना आपल्याशी गुन्ह्या गोविंदानं वागणारे हे आपले भाईबंध एकदम आपले वैरी कशाने झाले, आपल्यावर तुटून का पडले? मग विचार करता क्षणी त्याच्या लक्षात आलं, त्या मासाच्या तुकड्याच्या लोभानं हा एवढा कल्लोळ झाला होता. तो तुकडा त्या टिटव्यानं सोडला नसता तर त्याला प्राणालाच मुकावं लागलं असतं. म्हणून त्यानं त्या तुकड्याचा मोह सोडला आणि तोंडातून तो तुकडा टाकून दिला. तो तुकडा टाकताच सर्व टिटवे त्याला सोडून एकमेकात त्या मांसाच्या तुकड्यासाठी मारामारी करू लागले. एकमेकांना चोचीनं रक्तबंबाळ करू लागले, जीव घेऊ लागले. अत्यंत विवेकानं आमिषाचा लोभ सोडून दिलेला टिटवा हे सारं पाहत होता आणि आपण लोभाचा त्याग केला हे किती उत्तम झालं असं म्हणत होता. मानवांमध्ये ही अशीच झुंज लागलेली असते माते. विषयार्थी होऊन कनककांतेच्या लोभानं मोहित होऊन प्रत्येकजण असा झुंजत राहतो, पण विवेकानं लोभाचा मोहाचा त्याग करत नाही. टिटव्यानं तो केला म्हणून तो माझा गुरु. आयुष्यात मान अपमानाचा बडेजाव केला नाही, शेवटी दुःखच पदरी येतं. त्यापेक्षा निर्मम होऊन ह्या दोन्हीच्या पलीकडे जाण्याची वृत्ती मनात जपली पाहिजे. ही निरागस निष्पाप वृत्ती लहान मुलात असते, म्हणून लहान मुलंही मी माझा गुरु मानलं. अर्भक म्हणजे अज्ञान बाळ. तहान भूक लागली म्हणजेच ते फक्त रडतं, एरवी आनंदानं हसतं, खेळत राहतं. त्याला सर्व गोष्टी सारख्याच असतात. प्रत्येक गोष्टींचं विलक्षण कुतूहल असतं. जी वस्तू हातात येईल ती तोंडात घालून बघण्याचा चाळा असतो. कोणी त्याला पालखीत झोपवतात, कोणी पाळण्यात, कोणी मंचकावर, तर कुणी अगदी जमिनीवर. तुम्ही त्याला कुठे का ठेवेनात, त्याला त्याचं सोयरसुतक नसतं. त्याला नाना परीनं हाकारलं जातं. कोणी राजा म्हणत, कोणी सोन्या, कोणी दगड्या, तर कोणी कार्ट्या. तुम्ही काय हाक मारलीत याचं त्याला काहीच नसतं. ते आपल्या तोंडाचं बोळकं पसरून हसतच असतं. मान अपमानाचा स्पर्शही त्याला नसतो. त्याची ही वृत्ती घेण्यासारखी आहे, तरच आपलं कार्य पूर्ण होईल आणि खऱ्या सुखाचा मार्ग गवसेल. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोध ग्रंथातील 19वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.